राधा तयार झालेली आहे. ए राधाबाई, ए राधाबाई. आणि हा कृष्ण. हॅलो, सकाळचे सात वाजलेले होते आणि गॅसवरती मी ब बटाटे उकडण्यासाठी टाकलेले होते, कारण आज सोमवार उपवास, तर त्यांना डब्यासाठी खिचडी द्यायची होती. आणि इकडे बाहेर छोटीशी बटाटे उकडेपर्यंत माझी बाकीची थोडीफार कामं असतात बाहेरची, थोडी झाडलोट करणं, रांगोळी काढणं, ते माझे चालू होतं. तर छान मस्त छोटीशी बाहेर रांगोळी काढली. उंबरठा नाही आहे माझ्याकडे, तर कडप म्हणजे आपल्या मार्बलचंच आहे, त्याला हळदी कुंकू वगैरे लावले, उंबरठ्याचंही पूजन करून घेतलं. आणि इकडे डब्यासाठी मस्तपैकी खिचडीही माझी आता झालेली होती, थोडी परतत होते आणि पापड्या वगैरे तळून ठेवलेले होत्या मी, तर तेही आता डब्यामध्ये भरते. सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला. तर आजचा दिवस खूप मस्त गेला, तुम्हालाही कसा गेला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण खूप छान मस्त असे ना श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केलेली आहे. आणि मामाच्या घरीही शिव अंशूचे मस्तपैकी आपले अंशू राधा झाली होती, शिवकृष्ण झाला होता, तेही तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आजचा व्हिडिओ खूप छान आणि मस्त झालेला आहे. घ्या, गुड मॉर्निंग.
Good morning.
Sai, पप्पांचं रेनकोट.
Thank you.
पप्पांना पा दिली का? दिली होती का?
दार लावून घ्या.
दरवाजा घे लावून बबडे.
थांब थांब.
Very good. Good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग कर ना. आमची सई काल कृष्ण बनली होती. सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि आता माझी कामाला सुरुवात झाली. तर सगळ्या झाडांना मी आज पाणी टाकले, कारण दोन तीन दिवसापासून झाडांना पाणी नव्हतं. आणि आता पाऊस आहे बाहेर भरपूर, पण एक दोन दिवस अगोदर ऊन होतं ना, तर झाडं थोडी कोरडी वाटत होती मला. आणि मी झाडांना पाणी जेव्हा टाकते ना तेव्हा पूर्ण ना झाडांना अशा अशा प्रकारे सगळं काही धुवून घेते, पूर्ण प पालवीवर पाणी टाकते आणि नंतर झाडाच्या मातीतही पाणी टाकते. तर झाडंही स्वच्छ मस्त आहे ना, धुवून पण जातं आणि झाडांना पाणीही जातं. अशा प्रकारे माझं पाणी टाकणं असतं. तर जी माझ्या घरामध्ये टेबलवर असतात तर त्याही झाडं मी बाहेर आणली गॅलरीत, त्यांनाही आज पाणी टाकलं भरपूर असं. तर ज्यां ज्या झाडाला मी पाणी टाकत होते ते पूर्णपणे वाळलेलं होतं, कारण ऊन होतं ना, तर त्याला मी पाणी जेव्हा टाकलं ना ते बघा आता छान मस्त असं फ फुटत चाललेलं आहे, परत नवीन पालवी येऊ राहिली.
तर झाडांना आहे ना, म्हणजे जेव्हा आपल्याला पाणी आवश्यक ना तेव्हा टाकायचं आणि आपल्याला वाटलं की ओलवं आहे तेव्हा झाडांना पाणी टाकायचं नाही. तर पूर्णपणे कोरडं झाल्यानंतर प चार ते पाच दिवसानंतर मी पाणी टाकत असते. रोज रोज पाणी टाकत नाही, फक्त तुळशीला थोडंसं पाणी टाकते. तुळशीलाही जास्त रोज रोज पाणी टाकायचं नाही, नंतर अशी गजगज होते, मग त्याचे पाण्याने मुळं खराब होतात, म्हणून झाडं खराब होतात. हे बघा, बाहेर खूप पाऊस चाललेला होता आणि वातावरण बाहेरचं खूप छान होतं. तर सगळ्या झाडांना वगैरे पाणी टाकले आता सकाळी. तर पाऊस पडतोय, पण मी पाच सहा दिवसापासून टाकलेलंच नव्हतं. दोन तीन दिवसाजवळ खूप ऊन होतं, नाही तर पाऊस पडत असताना काही गरज पडत नाही पण झाडांना पाणी टाकण्याची. तर घरामध्ये जे ठेवते ते पण मी गॅलरीमध्ये आणून ठेवले, त्यांना ह्याच पाणी टाकले, बऱ्याच दिवसापासून नव्हतं टाकलेले त्यांना. आणि मिस्टर ड्युटीला गेले, तर आता डबा वगैरे झाला आहे, म्हणजे खिचडीच दिली. आज उपवास आहे, श्रीकृष्ण जयंती पण आहे आणि सोमवार पण आहे आपला. तर आता बाकीचे आपले सगळे कामे करते. तर आपले बाकीचे भरपूर घरामध्ये कामं असतात, तर माझी सगळी कामं आवरली आणि मलाही मार्केटला जायचं होतं. सईलाही मस्त सईची आंघोळ वगैरे झाली आणि सईला म्हटलं दर्शन घे. तर सगळ्या देवांना कुंकू हळद कुंकू लावत बसली, तर ऐकायलाही तयार नाही आणि व्यवस्थित लावते, म्हणजे दिव्य वगैरेकडे काही जात नाही, व्यवस्थित सगळे देवांचं दर्शन वगैरे घेते. तर तर मस्त पाया वगैरे पडून, आणि असं लहान मुलांना शिकवलंच पाहिजे. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता घरातलं आवरलं आहे आणि आता मी चालले मार्केटमध्ये. तर बाय सई, बाय बाय, इकडं बघून बाय बाय. हां, मार्केटमध्ये निघाली पण भरपूर पाऊस सुरू झाला, तर मामाच्या घरी गेली मी. ए राधा कृष्ण, ए राधा, छोटीशी राधा फोन बघते, आत्ताची या काळातली राधा फोन बघते. राधा गुस्सा झाली का कृष्णावरती? काय रे शिव, अशी का उभी ती?
मला समजत नाही.
तुला समजत नाहीये?
ए, फक्त असं ठेवायचंय.
अंशू नथनीच घालत नाहीये, अंशू नथच घालत नाहीये. अंशू खूप छान दिसते. अंशू इकडे बघ, अंशू
ए ए तेव्हाच्या राधा काय फोन बघत होत्या का ग? अगं तू माझी
इकडे बघ ना. आमचा कृष्ण तर लय शान आहे, एकदम शांत आहे. राधा तरी नटखट आहे थोडी. जरा कृष्णा तुझी बासरी.
ते बाई ग- मम्मी झालं ना. ए बाई, मी
बाहेर खूप जोरात पाऊस चालला होता, तर मामाच्या घरी आले मी. मस्त अंशूचं फोटोशूट करायचं होतं, व्हिडिओ काढायचे होते. तर त्यांच्या शाळेत पण आहे ना, त्यांना मस्त राधा कृष्ण बनून यायला लावलं होतं. आमची अंशू मस्त छोटीशी राधा तयार झालेली आहे. ए राधाबाई, ए राधाबाई. आणि हा कृष्ण झालेला आहे शिव.
आज लाजती.
चला आता त्यांचं फोटोशूट करते मी. चला ना उभी पटकन चला. ओय राधाने फोन.
तर शिवचे खूप छान मस्त फोटो आले, पण अंशू बघा ना, तर तिचा मेकअप थोडासा बाकी होता, ती नथनी वगैरे काही घालायला तयारच नाही आणि फोटो वगैरे काढायला तर अजिबात तयार नाही. थोडंसं मनवलं आणि छान अंशूचेही मस्त फोटो काढले. त्यानंतर पावसातच मार्केटला गेले, कारण काल पाऊस थांबलाच नाही. पाऊस होता मार्केटमध्ये जाताना, तर ओलं होत होतं आलो, ड्रेस बदललाय आता. आणि मार्केटमधून काय काय घेतलंय, काय सही हे मोरपीस. हो, तू सगळ्यांना thank you बोल ना. सगळ्यांनी तुला सगळे बोलले तुला खूप सुंदर दिसत, सगळ्या मावशींना thank you बोल.
दोन्ही.
हा, पाच आहे पाच. Thank you बोल तू सगळ्यांना.
Thank you.
तुला सगळे म्हण काय म्हणत होते माहिती का, सई किती सुंदर दिसते, त्याला हात नको लावू, सई किती सुंदर दिसते. हे ना रात्री आपल्या जे जे बाप्पासाठी केळ आणले मी, तर केळ फुलं वगैरे घेऊन आली आहे, कारण रात्री छान मस्त आपल्याला जन्माष्टमी साजरी करायची आहे. आणि मेन म्हणजे ड्रेस खूप छान भेटला मला, तर तुम्हाला दाखवायचा आहे. आणि सईच्या आजीन सईला काय दिले, ॲपल दिले. धर ॲपल खा, ॲपल ॲपल सारखी व्हा.
एवढे का एवढे का?
हे बघा खूप छान ड्रेस भेटला मला बाळकृष्णासाठी, आणि म्हणजे जसं हवं होतं ना तसं भेटलं.
सही.
धुवून खायचा असतो.
दे मी ठेवून दे.
हे बघा पूर्ण असा सेट आणलेला आहे मी, तर त्यामध्ये टोप वगैरे, हार वगैरे, बासुरी, कानातले वगैरे सगळे काही साज आहे.
चल ठेवून दे. दे ठेवून दे. माझ्या संग चल. ये नको खाऊ.
मग मी हेच पॅकेट घेतले, कानातले वगैरे पण मस्त भेटले. आणि हा बघा ड्रेस छान भेटला बाळकृष्णासाठी, खूप मस्त भेटला. आणि आपल्याला घरीच आहे ना मस्त मी झुला तयार करणार आहे, तर त्यासाठी कापड वगैरे घेऊन आली आहे. आणखी काय कसं लेस वगैरे,
ये ये.
ए नको ना सगळे अशी.
ए बाय बाय दीदी, बाय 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 पुसून देते बाय.
हे बघा लेस वगैरे खूप छान आणि मस्त आपलं आहे ना. तर असे लेस वगैरे घेऊन आली आहे. आणि तुम्हाला पूर्ण झाल्यावर आहे ना मस्तपैकी झुला मागच्या वर्षीचा पण आहे ना खूप छान तयार केला होता, आणि ह्या वर्षीचा पण खूप मस्त करणार आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि अंशू शिवचेही फोटो कसे आले तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.
चल.
चला थोडासा आराम केला आणि आता सो फराळाचं करायचं कारण कृष्ण जयंती उपवास काही सुटत नाही. तर आणि नंतर मला तयारी पण करायची आहे ना, बाळकृष्णाचं आपल्याला झुला वगैरे करायचा आहे, तर मिस्टर आल्यावर करणार आहे. तर म्हटले चला थोडंफार तयारी करून ठेवू फराळाची. तर आता मी फराळाचं तयारी करते. तर मस्तपैकी थालीपीठ करायचे आपल्याला छान नुसतं. तर चला मस्तपैकी चहा झालाय गर गरमागरम. आता चहा बघितो आम्ही सगळेजण. रे सोनी चल चहा घे, जरा घे चहा. अं, सोनी छकुली जरा चहा घ्या. आता चहा घेते आणि फराळाला लागते. तेल तापत ठेवले पापडांसाठी. चहा घ्या, सई सोड त्यांना चहा घेऊ दे.
तिला म्हणले तिला ना शेंगदाणे मागत होती.
तर मिस्टर आले आणि त्यानंतर आता मी पाळणा करायला घेतला आहे आपल्या श्री बालकृष्णांसाठी. आणि खरंच खूप छान आणि मस्त असा आपला पाळणा, तर होममेड, तर आम्ही दोघांनी मिळून मस्त केलेला हा पाळणा खूप छान झाला. तर तुम्हाला ही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
खूप छान आपले वडे तयार झाले मस्त. तर यामध्ये ना बटाटा मी कमी टाकला आणि नवीन वडा तयार झाला आपलं मस्तपैकी वेगळ्या प्रकारचा.
महादेवाची पिंड.
त्याला पण छान एकदम क्रिप्सी आहे, मस्त आहे. तर त्याला शाबूदा म्हणजे थोडा बटाटा कमी पडला ना तर त्याचा चिकटपणा नाहीये, पण आता होत आहे मस्त पैकी. हे मध्येच फुटत आहे फक्त. तू कशाला बसली साई? जेवण करायचंय का माझ्या लाडक्या शाईला जेवण करायचंय? हो का? काय खायचंय? वरण भात?
वरण भात दुपारचं चालू, दुपारचं चालू,
काय वरण भात?
दुपारचं चालू वरण भात.
छान आमचे साबुदाणा वडे तयार झाले. आता आम्ही फराळाचं करायला बसलोय. दीदी, माझ्या दोन बहिणी आज इथेच राहणार आहे. हो ना साई? किती दिवस ठेवायचं आपल्या घरी यांना?
दोन दिवस.
दोनच दिवस.
दोनच दिवस आणि आम्ही महिनाभर राहिलो तर
<laughs> दोन दिवस ठेवायचं का महिनाभर?
महिनाभर कंटाळून जाशील.
तर आता आमचे जेवण झाले, माझं डेकोरेशन वगैरे झालं, किचन क्लिनिंग झाली आणि आता आवरले. आता मी रेडी होते कारण आता साडे अकरा वाजत आले. मस्त आपल्याला श्रीकृष्ण जन्म उत्सव साजरा करायचा आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि इथंच आजच्या व्हिडिओचे एंड करते. तर नेक्स्ट पार्ट येईल तो नक्की बघा. Bye bye.